नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका खूप मोठ्या गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत, जी की आजकाल खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चालली आहे. वृद्धच नाही, 30-40चे लोकही, 20-25चे लोकही या आजाराने आजकाल पटापट मरतात. तो म्हणजे Cardiac Arrest. मंडळी, आपल्याला वाटतं की हृदयाचा आजार हा फक्त वृद्ध लोकांनाच किंवा जाड लोकांनाच होत असेल, पण आजच्या काळात तरुण लोकांनाही Cardiac Arrest येतोय. कोणी ऑफिसमध्ये बसलेलं असतं, कोणी जिममध्ये, कुणाला झोपेत झटका आणि अचानक हृदय थांबतं. आज आपण ह्याच Cardiac Arrest विषयी समजून घेणार आहोत. ते म्हणजे Cardiac Arrest म्हणजे नक्की काय, हे टाळण्यासाठी आपण काय करू शकतो आणि कोणी अचानक पडलं, श्वास घेणं थांबलं तर त्या क्षणी आपण काय करायला हवं. तर ही माहिती तुमच्या आणि इतरांच्या जीवासाठी अत्यंत उपयोगाची ठरू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर मंडळी, सर्वात अगोदर आपण पाहतो की Cardiac Arrest म्हणजे नेमकं काय. तर हा एकदम अचानक घडतो. हृदयाचे ठोके थांबतात, म्हणजे हृदय रक्त पंप करणं बंद करतं. त्यामुळे मेंदूंना, फुफ्फुसांना आणि इतर अवयवांना ऑक्सिजन मिळत नाही आणि काही मिनिटांतच माणूस मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचतो. पण हो, Cardiac Arrest हा हार्ट अटॅकपेक्षा वेगळा आहे. हार्ट अटॅक म्हणजे छातीत दुखणं, रक्तवाहिनीत अडथळा येणं आणि Cardiac Arrest म्हणजे हृदयाच्या विजेच्या प्रणालीला, इलेक्ट्रिकल सिस्टीमला गडबड होणे आणि हृदय धडधडणं थांबतं, ब्लड पंप करणं थांबवतं. आता आपल्याला Cardiac Arrest होतोय किंवा होणार आहे याची काही लक्षणं किंवा एखाद्या व्यक्तीला Cardiac Arrest यायलाय तर ह्याची काही लक्षणं आहेत. ती म्हणजे माणूस अचानक बेशुद्ध जर पडला किंवा त्याने श्वास घेणं थांबवलं, नाडी चेक केली तर नाडी लागत नाही, प्लस डोळे स्थिर राहणं, जर अशा पद्धतीचे तुम्हाला काही सिम्पटम्स, लक्षणं दिसून आले तर लगेचच 5 ते 10 असे सिम्पटम्स जर तुम्हाला दिसून आले तर त्या माणसाला CPR द्या किंवा जर मदत नाही मिळाली तर 5 ते 10 मिनिटातच अशा माणसाचा मृत्यू होऊ शकतो.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे Cardiac Arrest का होतो, तो कशामुळे होतो? Cardiac Arrest होण्याची काही मुख्य प्रमुख कारणं ते म्हणजे हृदयात आधीपासूनच असलेली काहीतरी गंभीर समस्या, जसं की आपल्या जे हार्ट असतं, हार्टच्या पेशींमध्ये विकनेस असणं, कमकुवतपणा असणं, विजेचा shock लागणं किंवा खूप अतिशारीरिक मेहनत, विशेषतः जिममध्ये जर तुम्ही तपासणी न करता ट्रेनिंग केलं तरीही होऊ शकतं, किंवा काही अनुवंशिक कारणंही असतात. काही लोकांना जन्मताच हृदयाच्या ठोक्यांचं नियंत्रण कमी असतं. त्याचबरोबर ब्लड प्रेशर खूप वाढलेलं किंवा कमी झालेलं असणं, अतिताण, चिंता, सतत थकवा, अचानक झोपेतून उठताना श्वास अडकल्यासारखं वाटणं, अशा पद्धतीची काही कारणं आहेत जी Cardiac Arrest होण्यासाठी कारणीभूत ठरतात. तर खूप वेळा लोकांना बाहेरून काहीच त्रास दिसत नाही, पण आतून हृदय अशक्त झालेलं असतं आणि मग अचानक आपल्याला Cardiac Arrest येतो, लोकांना Cardiac Arrest येतो. तर आता हे टाळण्यासाठी आपण काय करू शकतो ते आपण पाहूया. हे करण्यासाठी म्हणजे हे टाळण्यासाठी व Cardiac Arrest आपल्याला होऊच नये यासाठी आपण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्या म्हणजेच दरवर्षी एकदा तरी ECG, eco किंवा हार्टची तपासणी करून घ्या. पुरेशी झोप घ्या. कमी झोपेमुळे हृदयावर दडपण येतं. रोज थोडा वेळ चालणे, प्राणायाम किंवा हलका व्यायाम करा. त्याचबरोबर सिगरेट, तंबाखू, दारू यापासून दूर राहा. फारसं फास्ट फूड, तूप, तेल, मीठ कमी करा. राग, तणाव, चिंता हे जास्त वेळ मनात ठेवू नका. त्याचबरोबर रक्तदाब आणि शुगर यांचं नियंत्रण ठेवा. तर आणि जर घरात कोणी हार्ट अटॅकने किंवा हार्टच्या आजाराने गेलेलं असेल तर मात्र स्वतःची नियमित तपासणी करा. कारण हृदय मजबूत राहण्यासाठी आपण जेवढं शक्य आहे तेवढं शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवणं फार महत्त्वाचं आहे. आता Cardiac Arrestची लक्षणं आधीच ओळखता येतात का? तर होय, काही वेळा शरीर आपल्याला आधीच संकेत देतं. खास करून चालताना किंवा थोडंसं काम केल्यावर थकवा येणं, श्वास लागणं, दम लागणं, छातीत जडपणा, अस्वस्थ वाटणं, अंग थरथरणं, घाम येणं, अचानक चक्कर येणं आणि हृदयांचे ठोके वाढलेले जाणवणं. जर ही लक्षणं दिसली तर उशीर न करता डॉक्टरांकडे जा. कधी कधी अशी लक्षणं काही दिवसांपूर्वी दिसतात, पण आपण दुर्लक्ष करतो आणि मग अचानक Cardiac Arrest होतो.
कुणाला जर Cardiac Arrest झाला तर काय करायचं? जर समजा तुमच्यासमोर कोणी बेशुद्ध पडला आहे तर आपण काय करायचं? पहिला प्रश्न, त्याचा श्वास चालू आहे का आणि पल्स चालू आहेत का हे आपण पाहायचं. जर नाही तर लगेचच 108 नंबरवर कॉल करायचा आणि लगेचच CPR सुरू करा. आता CPR म्हणजे नेमकं काय? तर CPR म्हणजे माणसाच्या छातीत जोराने हात ठेवून पंप करत राहणं, म्हणजे रक्त पुन्हा हृदय आणि मेंदूकडे जातं. छातीच्या मधोमध दोन्ही हात ठेवून जोरात आणि वेगाने दाबा. दर मिनिटाला साधारण 100 ते 120 वेळा. तुम्हाला गाण्याचा ठोका लागतोय का? स्टेन अलाईव्हच्या ठोक्याने CPR करा. शक्य असेल तर जवळ AED automatic external defibrillator असेल तर वापरा. ही मशीन तुमचं मार्गदर्शन करेल आणि ही मदत तुम्ही केल्यास डॉक्टर पोहोचेपर्यंत त्या माणसाचा जीव वाचू शकतो. आता याबाबत अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगू इच्छिते, खऱ्याखुऱ्या इन्सिडंट सांगू इच्छिते. त्या म्हणजे एका कॉलेजमध्ये शिकणारा एक मुलगा जिममध्ये कार्डियाक अरेस्टमुळे कोसळला. त्याला कुणीही CPR केलं नाही, कारण कुणालाही माहिती नव्हतं. त्या मुलाचा त्याच ठिकाणी प्राण गेला. तर दुसरीकडे एका गृहिणीला अचानक झटका आला, पण तिच्या मुलाने तिला तात्काळ CPR दिला आणि ती वाचली. म्हणूनच CPR शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आज यूट्यूबवर अनेक अधिकृत CPR शिकवणारे व्हिडिओज आहेत, ते बघा आणि शिकून घ्या. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला CPR शिकवणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. मंडळी, Cardiac Arrest ही एक अत्यंत गंभीर अवस्था आहे, पण योग्य माहिती, वेळेवर उपचार आणि थोडीशी काळजी घेतली तर अनेक जीव वाचू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, यासाठी डॉक्टर होण्याची गरज नाही, फक्त CPR शिका आणि कुणालाही वेळेवर मदत करा. आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, मित्रांना जरूर पाठवा, कारण एक शेअर कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकतो. धन्यवाद.